नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक बातमी येत आहे बारामती तालुक्यातून. बारामती तालुक्यातील पारवडी या गावातील इंगळेवस्ती या ठिकाणी एका बाप लेकांनी आपल्या भावकीतीलच एका युवकाचा निर्घृणरित्या खून केल्याचा प्रकार, धक्कादायक प्रकार दिनांक 10 सप्टेंबर रोजी घडला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या पारवडी येथील इंगळे वस्ती येथील सौरभ विष्णू इंगळे वय 24 या युवकाने आपले बाथरूम बांधले होते आणि हे बाथरूम आमच्या जागेत का बांधले असा जाब विचारून त्या ठिकाणी असलेले बापलेक रामचंद्र जगन्नाथ इंगळे व त्यांचा मुलगा प्रमोद रामचंद्र इंगळे या दोघा बापलेकांनी सौरभ विष्णू इंगळे याला बेदम मारहाण केली. यामध्ये गंभीर जखमी झालेला सौरभ इंगळे याला तात्काळ दवाखान्यात नेण्यात आलं होतं. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाला होता. त्याच वेळेस रामचंद्र जगन्नाथ इंगळे व प्रमोद रामचंद्र इंगळे हे दोन बापले पोलीस स्टेशनमध्ये या सौरभ इंगळेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी पोलिसांना सौरभ इंगळे वय 24 हा मयत झाल्याचं समजल्यानंतर तात्काळ बारामती ग्रामीण पोलिसांनी या दोघांना अटक केलेली आहे. केवळ बाथरूमच्या बांधकामाच्या वरून भावकीतील वाद हा चव्हाट्यावरती आल्यानंतर या बापलेकांनी निर्घृणरित्या सौरभ इंगळे याला मारल्यानंतर तो जखमी झाला आणि त्याला दवाखान्यात नेल्यानंतर तो त्या ठिकाणी मयत झाल्यानंतर पोलिसांनी हे दोन जे आरोपी आहेत रामचंद्र जगन्नाथ इंगळे व त्यांचा मुलगा प्रमोद रामचंद्र इंगळे यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली आहे. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.